नमस्कार मंडळी, रोज तेच ते पोहे खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण बघणार आहोत मस्त अशी पोह्यापासून तयार केलेली पोहा आलू टिक्की. खूप सिंपल अशी रेसिपी आहे आणि टेस्टी आहे, म्हणूनच मी म्हणते सिंपल आहे पण टेस्टी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट या मस्त ब्रेकफास्ट रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी पोहे भिजवून घेतलेले आहेत. आपण जे नॉर्मली पोहे भिजवतो त्या पद्धतीनेच भिजवायचे आहेत. सोबतच ह्यामध्ये एक कांदा बारीक चिरलेला घालायचा आहे, एक गाजर म्हणजे छोटं गाजर घेतलं होतं, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही ह्यामध्ये भाज्या ॲड करू शकता. 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घालायच्या आहे, भरपूर अशी कोथिंबीर, सोबतच काही मसाले घालायचे आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ. तर आता इथे मी 2 मोठे बटाटे मॅश करून घेतलेले आहेत. छान असे 2 मोठे बटाटे उकडून मॅश करून घातलेले आहेत. आता हे सर्व छानपैकी एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं आहे. जसं आपण पीठ मळतो त्या पद्धतीने हे सगळं एकजीव झालं पाहिजे, इतपत ते मिक्स करायचं आहे. लहान मुलांना करायचे असतील तर तुम्ही इथे मिरची स्किपही करू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये भाज्या अजून ॲड करू शकता, पनीर घालू शकता, चीज घालू शकता, काहीही चालतं. आता आंबट गोड करायचं आहे म्हणून इथे मी अर्धा चमचा साखर आणि अर्धा लिंबाचा रस घातलेला आहे. तर हे सुद्धा तुम्ही ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप करू शकता. जर तुम्हाला नको असतील तर तुम्ही नॉर्मली ह्याची टिक्की बनवू शकता, काही हरकत नाही. आता छान असं मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्याची टिक्की करून घेऊया. तर अशा पद्धतीने मी इथे टिक्की केलेली आहे, तुम्ही बघू शकता. नॉर्मल आपण टिक्की करतो त्या आकाराची इथे मी टिक्की करून घेतली आहे. तर इथे मी शॅलो फ्राय करणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता, काही हरकत नाही, तेलामध्ये फिसकटणार नाही वगैरे काहीच होणार नाही. छान असं तव्यावर तेल घातलेलं आहे आणि एक एक करून सर्व टिक्की यामध्ये मी सोडणार आहे तेलामध्ये. सर्व टिक्की तेलामध्ये सोडून झाल्यानंतर आपण 2 ते 3 मिनिटांनंतर ते पलटी करायचं आहे आणि मंद आचेवरच भाजायचं आहे, जेणेकरून त्या खरपूसरित्या आतपर्यंत भाजल्या जातील. छान अशा अलटीपलटी करत करत 5 ते 7 मिनिटात टिक्की भाजून होईल. तर मंडळी, अवघ्या 10 ते 15 मिनिटात तयार झाले आहे पोह्याची आलू टिक्की. खूप अशी अप्रतिम रेसिपी आहे, तुम्ही नाश्त्याला नक्की ट्राय करा किंवा लहान मुलांच्या डब्यालासुद्धा देऊ शकता, इतकी अप्रतिम आहे. तर मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, मी नेहमीच म्हणते रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी आहे, नक्की ट्राय करा.